Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी पोलीस पथकानं धडाकेबाज कारवाई करत चोरीच्या गुन्ह्यामधील आरोपी टोळीच्या नाशिक इथे मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय. आरोपींना चोवीस तासांमध्ये जेरबंद करून त्यांनी केलेल्या विविध पाच गुन्ह्यांचा छडा लावण्यात आलाय आणि लाखो रुपयांचा मुद्देमाल आरोपींकडनं जप्त करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे अठरा जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास एस बी आय बँकेचे ए टी एममधील ए टी एमच्या सुमारे सत्तर हजार रुपये किमतीच्या चौदा बॅटऱ्या अज्ञात भामट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती आणि याबाबत S B I Rahuri factory शाखेचे शाखाधिकारी धनंजय उपेंद्र कुमार यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमांच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार गोवर्धन कदम यांनी तांत्रिक विश्लेषण करून गोपनीय माहिती घेऊन आरोपी निष्पन्न केले आहेत आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक या पोलीस पथकाच्या मदतीनं आरोपी प्रवीण मोतीराम अंभोरे तसेच भगवान विश्वनाथ सदार यांना एकोणावीस जानेवारी रोजी नाशिक इथून ताब्यात घेतले. त्यांना राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करून त्यांची सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड घेतला आहे. दरम्यान आरोपी राकेश गया प्रसाद यादव याला तेवीस जानेवारी रोजी अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींकडनं राहुरी फॅक्टरी येथून चोरीस गेलेल्या चौदा बॅटरींपैकी सात बॅटऱ्या आणि कोपरगाव लोणी राहता तसेच जळगाव जिल्ह्यामधील धरणगाव इथून चोरलेल्या एकवीस बॅटऱ्या अशा एकूण सुमारे दोन लाख रुपये किमतीच्या अठ्ठावीस बॅटऱ्या आरोपींकडनं जप्त करण्यात आल्यात. सदर आरोपींनी केलेल्या पाच गुन्हे हे राहुरी पोलीस पथकानं उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हिरे तसेच हवालदार बाबासाहेब शेळके, police Naik Pravin Bagul, police constable Govardhan Kadam, Amol Bhan, police अंमलदार चंद्रकांत गवळी, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण, जितेंद्र वजिरे तसेच गुन्हे शाखा नाशिक युनिट क्रमांक दोन यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस नाईक प्रवीण बागुल हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.